भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
आपण पाहतात जनवार्ता फास्ट न्यूज. आज आपण बार्शी न्यायालयाच्या समोर महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उद्याच्याला संविधान दिनानिमित्त आज आपण पुणे येथील पुणे कोर्टाचे विधिज्ञ सन्माननीय सचिनजी झालटे साहेब इथं आज आपल्याकडे उपस्थित आहेत. तर त्यांच्याशी आपण उद्या संविधान दिन जो आहे त्याबद्दल आपण बातचीत करत आहोत. सर, एक प्रश्न विचारतो तुम्हाला की उद्या संविधान दिन आहे आणि उद्या संविधान दिनाबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपल्या भारताचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम वंदन करतो. तसेच आपल्या बार्शीचे महान शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर जगदाळे मामा यांना देखील वंदन करतो. आज या ठिकाणी आम्ही कोर्ट कामानिमित्त या ठिकाणी आलो होतो आणि उद्या हा संविधान दिनाचा कार्यक्रम उद्या सादर होणार आहे. या पूर्वसंध्येला आम्ही माझे सन्माननीय मित्र आहेत आलट वकील, त्यासोबत आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. तर संविधान दिनाच्या निमित्तानं आज खऱ्या अर्थानं जर आपल्याला आठवण येते ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, कारण लोअरच्या एका परळच्या एका चाळीमध्ये आणि तिथून जो प्रवास त्यांनी सुरू केला तर ग्रेज मधल्या लंडन कॉलेजमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. आणि खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, घटनेचे शिल्पकार जे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. कारण घटना समिती निर्मिती झाल्यानंतर त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी जरी काम केलं असलं तरी ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांनी फक्त भारतातच नाही तर त्या ठिकाणी अमेरिका असेल, इंग्लंड असेल, जर्मनी असेल, जपान असेल, या विविध देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास केला, तंतोतंत अभ्यास केला आणि त्या राज्यघटनेचा वापर आपल्या भारतातल्या लोकांना कसा होईल याचा देखील अभ्यास केला. त्यांनी प्रत्येक घटना ही हाताळली आणि या ठिकाणी भारतासाठी एक राज्यघटना तयार केली, मूर्त स्वरूपामध्ये तयार केली. त्याच्यामध्ये आता वाद केला जातो की याच्यामध्ये BN राव खऱ्या अर्थाने घटनेचे शिल्पकार होते का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, तर हा वाद होऊ शकत नाही. कारण याच्यामध्ये BN रावचं जरी सहकार्य असलं तरी अंतिम स्वरूप हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे आणि याच्यामध्ये घटनेचे शिल्पकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते याच्याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. आता जे आपण बघतो, पाकिस्तानमधली परिस्थिती बघतो, श्रीलंकेमधली परिस्थिती बघतो किंवा पूर्व आशियामधल्या देशामधली जी परिस्थिती बघतो, या ठिकाणी आता नेपाळ, म्यानमारसारख्या ठिकाणी जी लोकशाही आशीर्वाद नसताना, राजेशाही अस्तित्वात असताना देखील जशा पद्धतीने पडझड झालेली आहे देशांची, त्या ठिकाणी सगळ्या राजसत्ता उलटून टाकलेल्या गेलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा भारतामध्ये आजही लोकशाही जिवंत आहे. याच्या पाठीमागं संपूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि त्यांची प्रगल्भ शक्ती आपल्या या ठिकाणी दिसून येते. कारण आपण अमेरिकेसारख्या देशामधून असेल, इंग्लंडसारख्या देशामधून असेल, ते आर्टिकल 21 नावाचं जे कलम आपण घेतलं ते अमेरिकेमधून घेतलं, त्याला राईट टू लाईफ म्हटलं जातं. त्यानंतर इमर्जन्सी नावाची एक संकल्पना आपण जर्मनीकडून घेतलेली आहे. त्यानंतर घटनेमध्ये बदल करण्यासाठी जे काही 368 नावाचं कलम होतं ते देखील आपण आफ्रिकेकडून घेतलं. हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांची विचारसरणी होती, बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास होता, म्हणून आज देखील आपली ही राज्यघटना अखंड आणि अबाधितपणे राहिलेली आहे. वेळोवेळी आपल्या राज्यघटनेवरती अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला, राज्यघटना मोडतोड करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु या राज्यघटनेचं जे मूल स्वरूप आहे, जे स्वतंत्र समता अबाधित ठेवणारं जे काम आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीनं त्या ठिकाणी आजही अबाधित राहिलेलं आहे. केशवानंद भारती नावाचा जो खटला झाला त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने हे उद्धृत केलं की या ठिकाणी घटनेमध्ये जरी आपण बदल करू शकत असलो तरी घटनेचा मूलभूत ढाचा हा कधीही बदलता येत नाही आणि त्यातली त्यात आर्टिकल 21 या घटनेचा आत्मा आहे आणि तो आत्मा बाबासाहेबांनी त्या ठिकाणी जिवंतपणे त्या घटनेमध्ये मांडलेला आहे. राज्यघटनेच्या संदर्भामध्ये बऱ्याच विविध लोकांनी मदत केलेली आहे, परंतु एखादं शरीर निर्मिती केल्यानंतर त्या ठिकाणी त्या शरीरामध्ये आत्मा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्या शरीराला कुठल्याही पद्धतीने अर्थ राहत नाही. अशा पद्धतीनं एखादी घटना निर्मिती करत असताना बऱ्याच जणांचं सहकार्य लाभलेलं असलं तरी देखील त्या शरीरामध्ये आत्मा भरण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत असे उपकार आपल्या देशावरती आहे. त्यांच्या आज या पूर्वसंध्येला, संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला आपण सर्वच बार्शीकरांना मी संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
भारतीय संविधान.